कवर लावतात इथे.
पाणी.
हां.
कवल पाणी. काळ भैरव कष्ट आनंदात मुलाबाळाचा सांभाळ कर बाबा.
ओके, आणि मग लावायचं उरा. देवाच्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येतात आणि इथे बघा सगळे घाण करतात. हे योग्य आहे का? तुम्ही देवाचं स्थान हे पवित्र स्थान मानलं जातं आणि तिथेच लोक घाण करतात. तर ह्या बनगरवाड्याच्या मुली येऊ शकतात, सुना या मंदिरामध्ये प्रवेश करू शकत नाही. हे एक त्याच्या ह्या देवाचं इथे
नमस्कार, मी शुभांगी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. सकाळचा सूर्योदय, सूर्योदयाचं दर्शन घेतलं की दिवसाची सुरुवात खूप सुंदर होते. आणि आज आम्ही चाललो आहे मंदिरात.
चला, आता आम्ही निघालेलो आहे भोजलिंगाच्या डोंगरावर आणि माझ्या माहेरच्या देवाला निघालेलो आहे. तर आमच्या माहेरचे देव कसे आहेत ते पण बघा तुम्ही. आणि आमच्यासोबत एक हे पिल्लू, त्याला फक्त गाड्यांच्या चाव्या आवडतात. गाड्यांपेक्षा गाड्यांच्या चाव्या जास्त आवडतात. आता गाड्यांच्या चाव्यासाठी भांडत होता तो.
बघा, आलं मंदिर ते बघा, दगडावरती टिक्का लावला.
<laughs> मंदिर नाही आले, मंदिर अजून वेळ आहे. डोंगरावरती मंदिर आहे.
व्हिडिओ.
खूप सुंदर मंदिर आहे, तुम्हाला तिथला व्ह्यू दाखवते.
मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही सकाळी लवकरच निघालो होतो. तर तुम्ही जाताना बघा, ही मेंढरं पण दिसत आहेत. खूप छान वाटलं बघून मेंढरांना. आणि काही मेंढरांना कलर देखील लावला होता. कारण की कलर का लावला होता तर आमच्या दिवाळीमध्ये मेंढरांची कलर लावून त्यांची मिरवणूक, म्हणजे मिरवणूक काढली जाते मंदिरांच्या बाजूंनी आणि खूप मस्त वाटतं ते पाहण्यासाठी. आणि बघा, आम्ही बनगरवाडीमध्ये एंट्री केले. हे माझं माहेर आहे. आणि जाता जाता, ह्या माहेरला जाता जाता जे पुराण्या गोष्टी आहेत ते माझ्या मुलांना मी सांगत होते. म्हणजे आमच्या इथे जे मंदिर आहे, हे शिवांचं मंदिर आहे. हे पण खूप वर्षापूर्वी, मी अगदी लहान होती तेव्हापासून जे मंदिर आहे, म्हणजे त्याच्या आधीपासूनच हे मंदिर आहे ते. मग तेव्हापासून जी मंदिर आहे ती जुन्या आठवणी पण उजाळा मिळाला आणि मी हे मंदिर देखील माझ्या मुलांना मी दाखवलं. खूप छान वाटलं. आणि पुढे जाताना हे बघा, माझा इकडचा एरिया, म्हणजे माझं बालपण इकडे, म्हणजे थोडेच दिवस गेले होते. नंतर आम्ही सुट्टीला वगैरे येत होतो आमच्या गावी. खूप छान वाटायचं. तेव्हा घरं वेगळी होती आणि आता खूप बदलाव आला आहे. प्रत्येकांच्या घरांमध्ये खूप बदलाव होता. सगळीकडे बंगलेच दिसत होते. खूप छान वाटत होतं, मन खूप प्रसन्न होतं. इथे माझे कुलदेवता पण आहे इथेच, पण आम्ही ते नंतर दर्शन घेण्यासाठी येत होतो. आधी आम्ही भोजलिंगाच्या डोंगरावर चाललो होतो. जे भोजलिंगाचं डोंगर आहे त्या डोंगराला मौलगिरी पर्वतही असं म्हटलं जातं आणि गर्भगिरी पर्वतही असं म्हटलं जातं. या डोंगराला श्रावण महिन्यामध्ये लिंग येतात दगडाला आणि त्यामुळे ते पाहण्यासाठी भाविक खूप येतात ह्या डोंगरावरती. खूप छान वाटतं, फिलिंग्स खूप छान असतात. मी कधी पाहिलं नाही, पण मी नक्कीच जाईन हे बघण्यासाठी. पण आता आम्ही दर्शन घ्यायला निघालो आहे. आता कसा दिवाळीची सुट्टी आहे आणि त्यामुळे मुलांनाही सुट्टी असल्यामुळे आम्ही हे डोंगरावरती चालले. डोंगरावर गेल्यानंतर पण तुम्हाला तिकडची बरीच माहिती आणि तिकडचा व्ह्यू देखील दाखवेन. व्हिडिओ पूर्ण म्हणजेच तुम्हाला पूर्ण माहिती इथली मिळेल. बघा, आम्ही जवळजवळपास जवळ पोहोचलोय. हा जो बोर्ड दिसतोय श्री भोजलिंग देवस्थान म्हणून असं दिसतंय. इथे आम्ही जात असताना आमच्या पुढे एक गाडी चालली बघा, ते पण त्याच डोंगरावरती देवाचं दर्शन घेण्यासाठी जाते. डोंगर माथ्यावर मंदिराच्या दर्शनाला येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी पूर्वी पायवाटा होत्या. माझं लग्न झालं होतं तेव्हा माझे म्हणजेच 2007मध्ये येथे जाण्यासाठी पायवाटा होत्या, त्यामुळे आम्ही ते डोंगर चढूनच वरती गेलो होतो. आता भाविकांच्या मदतीने चार चाकी वाहने वर जाऊ शकतील असे ते डोंगराच्या पूर्व आणि पश्चिमच्या दिशेने दोन्ही बाजूने कच्चे रस्ते आहेत. याचे काम 2009मध्ये चालू केले आणि 2011मध्ये ते पूर्ण काम झालं आणि आता लोक चार चाकी वाहने वरती सोप्या पद्धतीने घेऊन जातात आणि देवाचं दर्शन सोप्या पद्धतीने करू शकतात. हे मंदिर जे आहे ते प्राचीन काळापासून इथे मंदिर आहे आणि हे जागृत देवस्थान आहे. भोजलिंग हे नाथपंथी आहेत आणि त्यांनी या डोंगरावरती म्हणजेच या पर्वतावरती 33 कोटी देवांना इथे जेवण घातलं आहे. आणि या जेवण म्हणजे असं घातलं आहे की इच्छुक जेवण म्हणजे ज्या ज्या देवांच्या मनात जे जे जेवण होतं ते ते देवांना ते त्या पद्धतीने ते जेवण दिलं होतं. म्हणजे पाच पक्वानामध्ये कोणताही पदार्थ असो तर त्यांनी मागितला आणि त्यांना तिथे दिलं होतं. जेवण दिल्यामुळे 33 कोटी देवांनी या नाथांना आशीर्वाद दिला की आजपासून नाथ भोजनाचा भोजलिंगनाथ या नावाने ओळखला जाईल आणि तेव्हापासून या देवस्थानाचं नाव भोजलिंग असं पडलं.
काय नाही, काय नाही, यांचं व्हिडिओ असंच काढा तुम्ही म्हणजे. हा?
मंदिरात एंट्री करत असताना समोर रांगोळी बघून मन प्रसन्न झालं आणि आतमध्ये एंट्री करताना आजूबाजूला चिमण्यांचा एवढा आवाज होत होता, कारण की या डोंगरावर खूप सारी झाडं लावलेली होती. आणि इथे तुम्ही पाहताय ते सगळं जेवण बनवण्यासाठी त्या चुली मांडलेल्या आहेत, त्याही दिसतात. आणि तिथे बघा आरामही लोक करतायत आणि खूप छान दर्शन झालं. आणि इथे समोर श्रावणी दर्शन घेत होती. इथे तुम्ही भोजलिंग या साईडला, माझ्या डाव्या साईडला भोजलिंग देव आहे आणि उजव्या साईडला रेवपाल म्हणजे त्यांचा भक्त आहे. आणि त्यांनी आपल्या पत्नीला म्हणजे जोगेश्वरी, त्यांना जोगवाई असंही म्हटलं जातं, त्यांना स्थान न देता आपल्या भक्ताला बाजूला त्यांनी स्थान दिले. आणि
भक्त झाल्यात भक्तीत दंग, माझा डोंगरचा राजा भोजलिंग. सांग देवा तुझी माया कुठं आटली, भक्तासाठी जोगाईला दूर लोटली. दिली रेवपालला जागा संग, माझा डोंगरचा राजा भोजलिंग. माझा आवाज काही एवढा सुंदर नाहीये. जेव्हा हे मी गाणं ऐकलं तेव्हा मला खूप आवडलं आणि मी त्याचा एक सॉन्ग आहे तो तुम्हाला मी इथे बोलून दाखवलं.
भोजलिंगाच्या बाजूला जे स्थान भक्ताला दिलं त्या भक्तांचं नाव आहे रेवपाल आणि रेवबाबाही असं म्हटलं जातं.
या मंदिरात 7 वेळा ऊद घालून देवाची आरती केली जाते. आणि ह्या आरतीसाठी बघा इथे जे अग्नी तयार केलेली आहे, इथे अग्नी तयार केली जाते, त्याला दुपाटणी म्हणतात, ती देवाला दाखवली जाते.
हा इस्तू कशासाठी तयार होतो? दुप्पट देवाच्या सेवेसाठी.
आणि इथं हा जो दिवा लावलेला आहे तो दिवा पुरातन काळापासून आतापर्यंत चालत आलेला दिवा आहे. त्यानंतर आम्ही या मंदिराच्या बॅक साईडला अज्ञान बाळाची मंदिर आहे, म्हणजेच भोजलिंगाचा मुलगा अज्ञान बाळ, त्याला आज्ञा झाली भोजोबाची बाळावरती की न्याय देण्यासाठी. नवसाला पावणारा देव म्हणजेच ज्यांना मूल होत नाही त्यांनी इथे नवस मागितलं तर तेही पूर्ण होतं. परत कोणाला असं कौल लावलं जातं की आमचं काम होणार की नाही होणार, असं या ठिकाणी कौल लावलं जातं अमावस्या पौर्णिमेला.
पीर आहे ना?
पूर्वीपासून चालत आलेली ही रूढी परंपरा आहे आणि लोकांची श्रद्धा देखील यावरती आहे. जात असताना हे बघा वृक्ष केवढं मोठं आहे आणि यावरती भरपूर चिमण्या बसल्या होत्या आणि तो खूप किलबिलाट चालू होता त्या चिमण्यांचा. आम्ही बॅक साईडनं वळून गेल्यानंतर पुढे फ्रंटला आलो आणि ह्या मंदिरामध्ये आत गेलो. आत गेल्यानंतर एक छोटंसं मुलगा तिथे गुलाल लावतो, म्हणजे ह्या मंदिरात, म्हणजे मंदिरातच नाही, ह्या ज्या भोजलिंगाच्या इथे गुलाल उधळला जातो. तसाच इथे आतमध्ये एंट्री केल्यानंतर प्रत्येक जे पुजारी आहेत ते गुलाल लावत आहे. इथे एक छोटा मुलगा बसला होता, त्याने आम्हाला तो गुलाल लावत होता आणि तो गुलाल काही मंत्र म्हणत होता. तर आपण त्याच्याच तोंडाने तो मंत्र ऐकूयात. नाव काय देवाचं?
आज्ञान.
अज्ञान बाळ. आणि कुंकू गुलाल लावताना काय बोलायचं?
भगवंत काळ भैरव कष्ट आनंदात मुलाबाळाचा सांभाळ कर बाबा.
ओके, आणि मग लावायचं गुलाल. यांचं मंदिर इथे काय आहे त्यांच्यापासून दूर?
हा.
दूर काय एवढं मंदिर आहे?
इतर हायर होते पहिल्यांदा. देवाच्या अंगा कपडे आहेत म्हणून.
कपडे आहेत म्हणून नाही लावत,
पोशाख असल्यावर का लावत नाही.
लावत नाहीत. मग पोशाख नसेल तेव्हा कौल लावतात का?
शनिवार, गुरुवार आणि सोमवार.
सोमवारी कौल लावतात. तुम्ही इथं पाहिलं असेल मंदिराचे प्रत्येक दरवाजे हे लहान असतात, आपल्या हाईटप्रमाणे खूप लहान असतात, कारण की त्यांच्या आत मंदिराच्या आतमध्ये जाताना तो झुकूनच जायचा असतो, मान सन्मान देखील झुकूनच घ्यायचा असतो. अज्ञान बाळाला आज्ञा झाली होती न्याय देण्यासाठी, तसंच ते सर्व भक्तांना इथे न्याय दिला जातो आणि त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण केल्या जातात. जसे की मला मूल होते तुला पाळणा घालेल, त्या पद्धतीने तिथे पाळणाही दिला जातो. हा भोजलिंगाच्या डोंगरावरचा परिसर खूप सुंदर असा, सगळीकडे झाडी लावलेली आहेत, गारवा खूप आहे इथे आणि चिमण्यांची किलबिलाट पण खूप आहे. आताच तुम्ही पाहिलं भोजलिंगाचा जो मुलगा आहे त्याचा अज्ञान बाळ नाव असं आहे आणि तिथेच कौल लावले जातात. कोणाला काय मन्नत मागायची असेल तर मन्नतसुद्धा तिथेच फेडली जाते. हे बघा गाई वासरे कसे पळत आहेत, सुंदर असं मस्त देखावा आहे. बघा ना कशी हिरवळ झाडी, खूप सारी झाडं लावलेली आहेत त्या डोंगरावरती आणि खूप प्रसन्नता वाटते. आता इथून खाली एक मस्त सिनेरी पण आहे या डोंगरावरून. हे बघा इथून डोंगरावरून खाली व्ह्यू किती सुंदर आहे. आणि इथे ज्या हे जे
हे किती मोठं झाड आहे बघा ना हे. वाव. आ खाऊन टाका ना, नाहीतर प्रसाद घ्या, नाहीतर ए बाळाला सांभाळा. वाव, काय लवली सीनरी आहे.
आलाय ना शीन तुम्हाला, म्हणून चला म्हणलं तुम्हाला दाखवतो सीन.
वाव, इथेच बसावंच वाटतंय. खूप सुंदर अशी व्ह्यू आहे. आम्ही जो दुबईला गेलो होतो तेव्हा बुर्ज खलिफावरून पाहिलेला सीन, सर्व बिल्डिंग दिसत होता, पण हा निसर्ग एवढ्या मोठ्या डोंगरावरून पाहायला किती सुंदर वाटतंय बघा. पूर्ण हिरवळ आहे आणि सगळीकडे जमीन आहे आणि सगळीकडे असे मस्त झाड आहेत. खूप सुंदर असा देखावा आहे. वाव. देवाच्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येतात आणि इथे बघा सगळे घाण करतात. हे योग्य आहे का? तुम्ही देवाचं स्थान हे पवित्र स्थान मानलं जातं आणि तिथेच लोक घाण करतात. दुःखद गोष्ट आहे, दुःखद गोष्ट आहे. काय पण
मॅडम आता उद्या येतील त्यांच्या टीमला घेऊन सगळं साफ करायला.
अरे तुम्ही अवेअरनेस पैदा करा ना सगळ्यांमध्ये. आज क्लीन करून झाला, उद्या तुम्हाला परत तिथे घाण दिसेल. पण सर्वांना जर आपण हा सोशल मीडिया
अवेअरनेस ठीक आहे.
असं एवढंच सांगण्याचं एवढंच तात्पर्य आहे की सोशल मीडिया थ्रू हा जर सर्वांना मेसेज गेला तर कोणी देवाच्या स्थळी घाण करणार नाही. खूप छान वाटलं तिथं बसून. हा तर एक मेसेज होता छोटा, पण खूप छान वाटलं. तिथं मेडिटेशन देखील केलं. मेडिटेशन बघा करताना चिमण्यांचा आवाज येत होता. खूप छान मेडिटेशन झालं. हे पाहताय तुम्ही पायवाटा, जुन्या पायवाटा आहे. इथूनच आम्ही पूर्वी वरती डोंगरावरती दर्शन घ्यायला जात होतो आणि तिथे उभा राहून जी वाऱ्याची झुळूक येत होती घेत होती, खूप छान वाटलं. तिथून पुढे आम्ही गेल्यानंतर इथे जे शिवलिंगाचं दर्शन घेतलं आणि मग तिथून पुढे गेल्यानंतर आणखीन म्हस्कोबाचं मंदिर देखील आहे, तिथेही आम्ही दर्शन घेतलं.
कर्पूरगौरम करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवा सहितं.
देणगी देणारे सद्भक्त, देणगी देणारे सद्भक्त माने वरकुटे मलवडी या सद्भक्ताकडून.
इथलीच मी.
हा, आलो एक 5 मिनिटात आलो. आलो आलो 5 मिनिटात.
भवं भवानी हे पहा नारळ फोडण्याचं स्थान.
इथे बाबा बसले होते, त्या बाबांशी थोड्या गप्पा मारल्या. त्या बाबांनाही आम्ही इथे मंदिराची थोडीफार माहिती विचारली. बाबा बोलले की इथल्या पुरातन जे बुक्स आहेत त्याच्यामध्ये ह्याच्याबद्दल माहिती आहे. त्यानंतर आम्ही तिथून मग येथे दर्शन घेतलं आणि पुढे जाऊन जो तिकडून पुढे एक नजारा आहे तोही त्या साईडला आम्ही बघितला.
लवली सिनरी, लवली सिनरी. बघ ती मेंढरं, शिया शिया मेंढरं दिसतात बघ इथून.
खूप
हो, मला तर कोण चालवते त्याचा चेहरा पण दिसतो.
बघ ना तुझ्या ह्याच्यात झूम कर ना. हे कसा मस्त सिनरी यार. कर्पूर गौरम.
तिकडे एक रोड आहे, रोड आहे. माझ्या फोनवरती व्हिडिओ काढ, तुला दिसेल बघ.
म्हसवडचा नाथ,
खाली यावं लागेल.
हा
खरसुंडीचा नाथ आणि हे भोजलिंग
कुणाला काय
हा
एकच आहे.
का
एकच.
हा, पण ह्यानं जेवण भोजलिंगानं जेवण घातलंय म्हणून त्याचं भोजलिंग नाव पडलंय.
कुणाला हा
कुठे जेवण घातले?
हे तर डोंगराव
कुणाला जेवण घातलं म्हणून?
त्यानं 33 कोट देव 56 कोट ऋषी इथं गप केलेले आहेत.
अच्छा,
हा,
शंकराचा अवतार आहे हो.
शंकरच अवतार.
शंकराचा अवतार.
हा,
आता हे मंदिर किती दिवसापासून आहे?
आता कसं सांगता येत
हे मंदिर आपलं किती दिवसापासून आहे, म्हणजे किती वर्षापासून, किती सालापासून?
आता किती डोळे झाले तर काय आपल्याला तरी
नुसतं
म्हणजे फार पुराण आहे म्हणा.
हा
फार म्हणजे कवा आमच्या आज्या मज्जाला बी का माहित नाही कवा
माहित नसेल कवा झालेला आहे.
अच्छा, मग आता इथे जे मंदिर बांधले पहिल्यापासून का आता नवीन बांधले?
आता नवीन बांधलंय, असलं दगडी काम होतं सगळं पहिलं.
दगडी काम होतं.
हा,
आणि ते म्हणे कौल वगैरे पण लावला जातो, मग ते कसं असतं, कधी असतं?
हो. आता कवल तुम्हाला सांगतो, घट उठल्यानंतर 12 दिवसाचं घट उद्या बसणार.
हा, आता ही घट कुठलं?
12 दिवसाचं घट उठल्यानंतर हे त्याच देवाचा फक्त नाताचाच फक्त बसतो.
नाताचं घट बसतात.
हा, 12 दिवसात.
किती दिवस असतं? 12 दिवस. अच्छा, ओके. आणि ते उठल्यानंतर मग कौल लावला जातो.
हा, ते बी पुन्हा रविवार, रविवार, शुक्रवार, अमावस्या पुणे लागत नाही कवल.
आणि इथले पुजारी कुठे राहतात?
पुजारी इथं कोण नसलं तरी तिघ जणी इथं राहतात. कोण नाही राहणार तरी नाही ना, ज्याच्याकडे सेवा करायला तिघाकडे आहेत तेच राहत.
कोणी कोणी पण तिघ जण राहतात.
तरी इथं कायम 50 एक माणूस आहे.
इथं देवाला व्हेज जेवण चढवलं जातं का नॉनव्हेज जेवण चढवलं जातं?
नॉनव्हेज बी दोन्ही चालत.
दोन्ही चालतं.
हा जो बॅनर आहे तो अर्धवट फाटलेला आहे. यामध्ये यात्रेकरूंना सूचना लिहिलेली आहे आणि याच्यामध्ये बघा ना, हे असे सर्व लिहिलेले आहेत, माहिती लिहिलेली आहे. आणि
भोजलिंगाच्या डोंगरावर तुम्हाला यायचं असेल तर हे म्हसवडपासून 10 ते 20 किलोमीटर अंतरावर आहे. नक्की या, ह्या स्थळाला तुम्ही नक्की भेट द्या. खूप सुंदर असं स्थळ आहे. इथे तुम्हाला जर एखादं इच्छुक भोजन देखील तुम्हाला मिळतं आणि तुमच्या मनातल्या इच्छासुद्धा पूर्ण होतात. हे देवस्थान खूप सुंदर आहे आणि इथे तुम्ही कधीही केव्हाही या, तुम्हाला दर्शनाचा लाभ मिळणार आहे.
बांधकाम विभाग दक्षिण. आणि इथे काय पुस्तक लिहिलेलं आहे, शिवाजीराव शिंदे असं लिहिलेलं आहे, ज्यांनी बांधलाचं माजी शिवाजीराव शिंदे, महासभापती कृषी पशु संवर्धन यांच्या प्रयत्नातून योजना क्रमांक. जो व्ह्यू आहे तो पण सुंदर आहे आणि हिरवळ तर फार आहे, थंडावा तर खूप आहे आणि पक्ष्यांची किलबिलाट पण खूप सुंदर आहे. तर तुम्हाला हा जो आमचं देवस्थान आहे ते कसं वाटलं ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि इथून पुढे गेलं तर विठोबाचं दर्शन तुम्हाला मी माझ्या जे माहेरचं देव आहे त्याचं मी तुम्हाला दर्शन दाखवते.
भोजलिंगाच्या देवस्थानाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही डोंगरावरून खाली उतरलो. खाली उतरल्यानंतर हे बघा बनगरवाडीला जाणारा रस्ता, जो येताना तुम्ही पाहिला असतो, आता जाताना पहा. आता इथे माझ्या माहेरच्या देवाचं दर्शन म्हणजे विठोबा रायांचं दर्शन घ्यायचं आहे. खूप सुंदर असा तिथे पण देखावा आहे. तुम्ही बघा, हे मंदिराचं शिखर दिसतं आहे. आणि बघा एंट्रीला जाता आज पावसाने आम्हाला चांगला योग्य असा संकेत दिला आणि शुभ आमच्यासाठी म्हणतात ना, आंघोळ करूनच देवाचं दर्शन घ्यायला जातं, तसंच आमच्या अंगावरती पावसाचे शिंतोडे पडले.
हे बघा माझ्या माहेरचे देवस्थान किती सुंदर आहे आणि पावसाने आगमन केलेलं आहे आणि पाऊस देखील येत आहे. खूप सुंदर असं बनवलं आहे मंदिर, खूपच छान. मी अगोदर पण एकदा भावाचं लग्न होतं ना उन्हाळ्यामध्ये, खूप वर्ष झाले त्याला, तेव्हा आली होती आणि त्यानंतर आत्ता मी आले. खूप दिवस मी येण्याची इच्छा होती पण काही येऊ शकले आणि पाऊस भरपूर यायला लागला आता. खूप चांगलं मस्त सगळे चकर्स बसवलेत आता. पहिले इथे फक्त माती होती, बाकी काहीच नव्हतं. आता खूप छान केलं इथे. हे बघा सुंदर केलेलं आहे. हे बघा जो आमच्या देवाचा घोडा हा आहे आणि हे आमचे विठोबाचे इथे बॅक साईडला मंदिर. आता तुम्हाला आतमध्ये जाऊन मी दाखवतेच आहे.
इथे जे देवासाठी देणगी दिले त्यांचं नाव लिहिलेलं आहे इथे आणि तुम्ही पाहतायच त्यांचं नाव श्री नामदेव रामा दोलताडे असं नाव लिहिलेलं आहे. त्यांनी 11,000 ह्या घोड्यासाठी
देणगी दिली आहे. आणि हे बघा मंदिरासमोर जे दिसतोय तुम्हाला हा खांब, ह्या खांबावरती दिवे लावले जातात अमावस्या पौर्णिमे दिवशी आणि किंवा कधी सणासुदीचं सुद्धा लावले जातात.
विठोबा प्रसन्न. इथे एक विशेष आहे की ह्या मंदिरामध्ये फक्त ह्या बनगरवाड्याच्या मुली येऊ शकतात, सुना या मंदिरामध्ये प्रवेश करू शकत नाही. हे एक त्याच्या ह्या देवाचं इथे विशेष आहे. आणि हे जागृत देवस्थान आहे. जरी मी खरातवाडीची सून असली तर मी बनगरवाडीची लेक आहे, त्यामुळे मला इथे एंट्री आहे या मंदिरामध्ये येण्याची. आणि खूप जागृत, हां तुला पण, माझ्या मुलीला पण. आणि हे जागृत देवस्थान आहे आणि तुम्ही पाहिलं तर खूप म्हणजे असं ह्या प्रचिती खूप आहे. तुम्ही काहीही तिथे मागा तुमचं पूर्ण होतं असं हे देवस्थान आहे. आता तुम्हाला आता लॉक आहे ह्या मंदिराला, मी इथूनच दर्शन विठोबाचं घेणार आहे रोज.
हे बघा, इथे माझा जन्म झाला होता आणि ही सीताफळाची झाडं आहेत इथे आमचे. आता इथले जे पूर्वी जे होतं ना आमचं घर कोपाट, ते आता निघालंय, पण आता इथं फक्त सीताफळी झाड आहे. इथे हा आमदारांचा बंगला बाजूला आणि इथे आमचं घर होतं. आणि हे दसरू नाना आमचे. होय दसरू नाना, कसे आहेत? बरं आहे ना? बाकी काय म्हणताय? कांदा कांदा कधी केले? काकू कुठे गेली? हो का? अरे जगुनाना, मी शुभांगी बोलते. कशा आहेत तुम्ही? बरं आहे ना? काय म्हणता, बरं आहे ना जगुनाना? काय रे पुरीनो? नको नको, राहू दे, बसायला जसं ना. आता मी जाते तिकडे, गाडी थांबली तिथे. हे सीताफळ तोडायला आलतो.
इथे.
तेच म्हणलं जाता जाता. ही काय इकडून एक दरवाजा आहे वे. काकू कुठे? ओ सीताफळ के पेड आले रे, थांब रे, हे घे.
दर चल दर पड.
ए, रुक रुक, थैली खोलले तर थैली खोलले दे, बाप रे.
मोबाईल ठेवशील का जरा मागं? दे रे.
ते बघून बघून काढ.
थांब एक मिनिट.
पिकलेले आहेत का रे?
पिकलेलेच देतोय आम्ही.
खाली खतरनाक इकडे इकडे.
काय?
आदेश भाई.
तिथे येऊ का? खाली जाऊ.
अरे ह्याच्यात पण आहेत ना रे. आदेश, किती किती सीताफळाची झाड आहेत रे?
अरे फुटला.
फुटलं का? पिकलंय लय? आण आण इकडे, आण इकडे.
डबल बॉटल गाडा गेली.
टाक पिशवीत.
आता ह्या जाण.
कुलदेवतेचा व्हिडिओ करताना मोबाईल स्विच ऑफ झाला, बॅटरी लो झाली होती त्याची. इथे फक्त फोटो काढलेत. तर आमच्या कुलदेवतांचे दर्शन घेऊन तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी thank you so much.